सर्वत्र आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जाणार आहे. बाप्पाच्या निरोपासाठी महानगरपालिका सज्ज झाली आहे. बारा हजार कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. तसंच गिरगाव चौपाटीवर सदुसष्ट रुग्णवाहिकांसह पंच्याहत्तर प्रथमोपचार केंद्र असणार आहेत. तर चौपाटीवर सातशे एकसष्ट जीवरक्षक तैनात करण्यात आलेत. गिरगाव चौपाटीवरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
उद्या आपल्या लाडक्या बाप्पाचा विसर्जनासाठी भाविक भक्तगण जो आहे तो आता तयारी करत आहे, पण ह्याच विशेष तयारीसाठी मुंबई महानगरपालिका सुद्धा सज्ज झालेली आहे. मी सध्या मुंबईतील विसर्जनासाठी प्रसिद्ध असलेल्या गिरगाव चौपाटीवर आहे आणि या गिरगाव चौपाटीवर मुंबई महानगरपालिकेकडून आता यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे आणि या महानगरपालिकेसोबत पोलीस प्रशासन सुद्धा खांद्याला खांदा लावून उद्या मुंबईकरांचा विसर्जनाचा कार्यक्रम सुखरूपपणे कुठलाही अनुचित प्रकार न घडता पार पडू या अनुषंगाने ही तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. गिरगाव चौपाटीवरची संपूर्ण दृश्य जी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या गिरगाव चौपाटीवर विशेष व्यवस्था जी आहे ती महानगरपालिकेकडून करण्यात आलेली आहे आणि यात महत्त्वाचं म्हणजे सातशे एकसष्ट सुरक्षा रक्षक जे आहेत ते महानगरपालिकेकडून तैनात करण्यात आलेले आहेत आणि त्यासोबत जर पुढे जाऊन जर पाहिलं तर गाड्या, मोटर वाहनं जी या ठिकाणी येतील विसर्जनासाठी त्या फसू नये त्यासाठी एकंदरीत जे आहे त्या मोठ्या प्रमाणात जर्मन प्लेट सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर सहासष्ट ऑब्झर्वेशन टावर सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर ही सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्या अनुषंगाने सुद्धा आता एकंदरीत प्रत्येक गोष्टीची खबरदारी खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी जर्मन प्लेटेड ती उभारण्यात आलेले आहेत, त्यामुळे कुठे हात गाडी सुद्धा ज्यावेळेस समुद्रावर जाईल ती फसणार नाही याची सुद्धा व्यवस्था जी आहे ती महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोजसह मी अजय माने, pudhari news, Girgaon Chowpatty, Mumbai.